कसं आहे त्यांचं काम?
नाही, काम एक नंबर आहे.
लोक तर म्हणतात निवडून गेल्यापासून परत आलेच नाही.
यायचं काय काम झालं झालं म्हणजे लोकांचं काय
म्हणजे लोकांशी संपर्क ठेवायचा नाही,
संपर्कात राहिलं पाहिजे, पण काम होत आहे ना.
एवढी घमेंड काय कामाची?
हा
लोकांशी संपर्क ठेवायला नको काय?
नाही, संपर्कात राहिलं पाहिजे, येतात ना ते.
आता त्यांच्या समोर आमदार nileshlanke उभे राहणार आहेत. लंके तर लोकनेते आहेत,
हां,
हो,
कसा निभाव लागेल?
तालुक्याचे आमदार आहे म्हणजे ते प्लस राहतील ना तालुक्यात.
तालुक्यामध्ये लंके प्लस राहतील आणि संपूर्ण
हो, ते आता आमदार आहे म्हणजे
आपल्या आपल्या हाती चालू नको.
उत्तर दक्षिण लोकसभा मतदारसंघात, सॉरी दक्षिण नगर लोकसभा मतदारसंघात विजय होतील.
दादा दादा विजयच होते.
ये ना, चल फोन करून घेऊ जवळ तेवढं जवळ बंद करा, मी गावाकडेच आहे.
किती मतांनी
ते एवढा नाही सांगता येत सर.
अंदाज नाही.
नाही नाही
तुमचं
साहेब तुम्ही काय सांगाल, काय परिस्थिती
हा चालन चालन, फोन करा. हा हॅलो.
परिस्थिती तर काही एवढा अभ्यास नाही त्या गोष्टीचा आपल्याला.
एक अंदाज
हा म्हणलं हे
आणि त्याचा अंदाज आपल्याला सांगता येणार सर.
काहीच नाही.
नाही नाही,
मतदान केले का कधी?
मतदानाचा अधिकार आहे ना मला.
तुम्ही किती वेळा मतदान
मग इकडे हवा कोणाची?
मी एकदाच मतदान केलंय.
एकदा केलंय.
हो.
सध्या हवा कोणाची वाटते
हवा कोणाची?
आता हवा अजून तर काही इकडे वातावरण तयार झालं नाही कुठं काही.
तरी?
अगोदर केलेल्या विकास कामांची हवा असेल ना?
आहे ना, दोन्ही माणसाचं काम आहे गावामध्ये.
जास्त कामं कोणाची?
जास्त काम काय दोघांची सारखे म्हणतात काय, इकडे नेत्यांचा का रस्त्याचं काम चालू आहे, तिकडे दादांचं काम चालू आहे, दोन्ही काम चालू आहे.
दोघांची झाली. हा युवक म्हणतोय खासदारांचीच हवा आहे. काय तुम्ही हसताय? आपला काही टाइमपास नाही चालू.
नाही, आम टाइमपासाचा विषय नाही, पण आता आम्ही बसलोय चहा घ्यायला, बरोबर आहे ना?
नाही नाही मान्य आहे, पण बाबा लंकेंचं काम चांगलं की विखेंचं चांगलं?
नाही, माझ्या हिशोबाने दोन्ही दोन्ही काम माणसाचं काम चांगलं आहे.
आता निवडून दोघं येणार
आता काय शेवटी ती हार जीत होणारच आहे.
शेवटी आता तालुका हा आमदार साहेबांचा आहे, त्यांचं काम आहे तालुक्यात थोडं जास्त आहे.
नाही. आपल्याला कसं आहे, ही लोकसभेची निवडणूक आहे.
हा
तालुक्यामध्ये कदाचित ठीक आहे लंके पुढे असतील, तुमच्या संपूर्ण नगर दक्षिण मतदारसंघात काय चित्र असेल?
हम्म.
जाऊ ते इकडं.
नगर दक्षिण मध्ये आता आम्ही आमच्या गावापुरतं सांगू शकतो, झालं बाहेरचं
तुमचं गाव कोणाला प्लस राहील?
ढवळपुरी ना लंके साहेब.
हा मित्र म्हणतो नाही विखे साहेब.
अहो, ज्याचा ज्याचा कार्यकर्ता त्याचं नाव घेणार साहेब.
बघा.
नाही, यांनी तर सांगितलं काही लंकेंनी केलेल्या रस्त्याचं काम पडलंय, अजून तसंच पडलं आणि इकडे रस्ता तयार झाला, त्याच्या बाबतीत तुम्ही कसं नजरेने पाहणार?
काम झाले पाहिजे, बाकी काय आमचे लंके नाही सुजय विखे काम झाले म्हणजे झालं.
म्हणजे लंकेंनी कामं केली नाही असं म्हणायचं का?
लंकेन काय आता काम करतातच ना, काम केल्याशिवाय का?
लंकेंनी कामं केलीत आणि सुजय विखेंनी काय?
हा, दा सुजय दादांनी काम केले, पण कामं चांगली झाली पाहिजे, बाकी काय नाही आमचं, बाकी काय नाही.
दोन्ही पण काम आहे.
आम्ही स्टुडंट आहे, आमचं काम झाले पाहिजे पुढं.
तुम्ही मतदान केलं का? करायचंय?
हो हो.
म्हणजे पहिलीच वेळ आहे का मतदान?
दुसरी आहे, आम्ही ग्रामपंचायतला एकदा केलेलं आहे आमच्या.
ग्रामपंचायतला केले, आता लोकसभेला
संघात कोणाचा टांगा पलटी होईल?
या मतदारसंघात अ, निलेश लंकेचा टांगा पलटी होईल. सुजयदादा बहुमताने विजय होतात.
किती लाखांनी विजय होतील?
अशी लाखोंची लीड पडत.
या तालुक्यामध्ये जास्त मताधिक्य कोणाला मिळेल, विखेंना का लंकेंना?
विखेंना.
विखेंनाच.
हा.
लोक म्हणतात विखे इकडे फिरत नाहीत.
फिरतात ना, असं कोण म्हणतं?
काही कार्यकर्ते बोलतायत.
कार्यकर्ते काही बोलतात.
हो का?
हो.
विजय कोणाचा?
सुजय दादा.
सुजयदादा जावा.
हो.
आमदार निलेश लंके.
निलेश लंकेंचं काही काम नाही गड्या इकडं दिसत.
का बरं?
काय कामच नाही, का बरं काय?
आणि खासदारांनी काय कामं केली इकडे?
खासदारांनी ढवळपुरीमध्ये अ, रस्त्याची कामं केले. परत अ, शेळी मेंढी प्रकल्पासारखा एक मोठा प्रोजेक्ट ढवळपुरीला दिला. आणि आमच्या सगळ्या युवक वर्गामध्ये दादाची क्रेज आणि हवा एक नंबर.
किती मतांनी विजय होतील?
सुजय दादा आमच्या ढवळपुरी गावामधून जवळजवळ आमचं मतदान काहीतरी साडेनऊ हजार आहे, तर त्यापैकी दादाला आठ हजार मतं पडतील एवढी गॅरंटी.
एवढा कॉन्फिडन्स?
हो, शंभर टक्के. ढवळपुरीची जनता ही विखे पाटलांबरोबर शंभर टक्के आहे. मागं पण होती आणि इथून पुढे पण आहे. त्याच्यामुळे काही
चिंता करायची नाही.
काय चिंताच नाही काही.
इथं कुणाची हवा आहे?
सध्या निलेश लंके.
निलेश लंकेंची हवा आहे का बरं?
चांगलं काम आहे त्यांचं तालुक्यात.
सुजय दादांचं काम नाही का चांगलं?
तालुक्यात नाही त्यांचं, बाहेर आहे पण तालुक्यात नाही काम.
तालुक्यात तर सगळे सांगतात रस्ते झालेत.
लंकेने पण केलेलं नसते, कोण म्हणतो नाही केलं?
आता एक कार्यकर्ता तर म्हटला लंकेंनी केलेला रस्ता उखडला आहे, अजून तो रस्ता काम नाही झाला आणि इकडं विखेंचं काम तर चार रस्ते झालेत.
काम रस्त्याचं काम चालू आहे अजून त्या. एकच रस्ता झाला त्यांचा पण.
आता दहा जण म्हणतात का विखेंचं काम चांगलं, तुम्ही दोघं जण म्हणताय का रस्ता.
लोक काही म्हणतात, आपण जे आहे ते म्हणणार, ठाम मनाने.